आकाशातून संकट बरसतंय. कुठल्याही धूमकेतू किंवा एलियनचं शीप आहे या विषयावर मी बोलत नाही आहे. 31 ॲटलास जे काही असेल ते असेल, त्याच्या बाबतीत नासा आणि आपली इस्रो संस्था तसेच अनेक देशाच्या स्पेस एजन्सीज त्यांची रडार त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. यथावकाश आपल्या सामान्यांपर्यंत ही सगळी माहिती डिसेंबरच्या सुरुवातीपर्यंत नक्की येईल. मी बोलतोय ते इंडोनेशियामध्ये कहर झाला. काय कहर झाला? आकाशातून ज्या काही पावसाच्या धारा कोसळत आहेत त्या पावसाच्या थेंबांचं विश्लेषण केल्यावर त्याच्यातून नॅनो प्लास्टिक कण बरसतायत हे सिद्ध झालं. म्हणजे जमिनीवरती इतस्ततः पसरलेलं प्लास्टिक, समुद्रामध्ये वाढत चाललेला प्लास्टिकचा कचरा, मग तो शीपवरनं टाकलेला असो किंवा नदीद्वारे वाहत वाहत समुद्रापर्यंत पोहोचलेला असो, प्लास्टिक हे कुठेही जमिनीमध्ये त्या मातीमध्ये मिक्स होऊ शकत नाही. त्याला डिस्पोज होण्यासाठी शेकडो वर्षाचा कालावधी लागतो. हे आता सर्वज्ञात झालेलं आहे. सरकारने प्लास्टिकच्या पिशव्यांवरती बंदी आणली होती. पुन्हा काही सरकारं बदलली जातात, पुन्हा कोणाचे तरी कुठेतरी हितसंबंध या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये गुंतलेले आढळतात, पुन्हा नियमावली कुठेतरी शिथिल होते आणि मग पुन्हा हा कारभार आहे तसा सुरू राहतो. गुटखाबंदी, गुटखाबंदी. अरे पण मग येतोच कसा ना गुटखा? गुटखाबंदी जर पूर्ण राज्यात लागू असेल तर तो प्रत्येक शहराच्या सीमांमधनं आतमध्ये येतो कसा आणि त्याची राजरोस विक्री होते कशी? त्याच पद्धतीने या प्लास्टिकच्या बाबतीत पण आपण बोलू शकतो. प्लास्टिकच्या बाटलीतून पाणी प्याला, प्लास्टिकचे नॅनोकण पोटात जाणार. आजकाल आपण पॅकेज्ड इंडस्ट्रीकडनं जे काही पॅकेजिंग मटेरियल बाजारात येतं आणि त्याच्यात पॅक होऊन जितके म्हणून खाद्यपदार्थ आपल्या घरापर्यंत येतात, त्या सगळ्यांद्वारे काही ना काही प्लास्टिकचे कण पोटात जाणं हे आता नित्याची बाब झाली आहे. चहाची कॅन्टीन जागोजागी झाली आहेत. चहाच्या धंद्यातून बऱ्यापैकी रक्कम कमवता येते हे समजल्यापासून ब्रँड नेम घेऊन चहा येऊ लागले, चहाच्या कॅन्टीन निघू लागल्या. अर्थात हळूहळू त्या ब्रँडचं महत्त्व कमी होत जातं, तो भाग अलाहिदा. पण सुरुवातीच्या काळात अशा ब्रँड नेमने चहा बाजारात आणलेली लोकं, त्यांनी दिलेल्या कॅन्टीनच्या फ्रँचायझी आणि त्या फ्रँचायझी वाटताना गब्बर झालेले ब्रँड्स हे आहेतच. पण जास्तीत जास्त दुकानांवरती प्लास्टिकचे कप किंवा कागदी कपाला प्लास्टिकचं वेस्टर्न लावलेले कप असे तुम्हाला यूज अँड थ्रो या सदराखाली सर्रास त्याच्यातून चहा तुम्हाला दिला जातो. म्हणजे 10 रुपयाचा चहा अशा कपामध्ये प्यायचा आणि कोणत्या तरी मोठ्या आजाराला आमंत्रण देत राहायचं, अशी अवस्था सध्या सर्वत्र दिसून येते. आणि म्हणूनच भारत हा कॅन्सरच्या बाबतीत कॅपिटल कंट्री गणला गेला आहे. हे प्लास्टिकचे कण प्लास्टिकच्या कंटेनरमधून, पाण्याच्या बाटल्यांमधून, कोल्ड्रिंकच्या बाटल्यांमधून त्यातले पदार्थ सेवन केल्यामुळं नॅनो पार्टिकल्स तुमच्या पोटामध्ये जातात आणि ते तिथे जमा होत राहतात, कारण ते नष्ट होतच नाहीत. ना त्यांची काही पोटामध्ये पचनाची प्रक्रिया होते, ना कुठल्या आपल्या पोटातल्या ॲसिड्समध्ये ते विरघळून बाहेर पडतात असं नाही. त्यामुळं त्याचं एक प्रकारे शरीरामध्ये साठवणूक चालू होते. Accumulation of nano particles of plastic. प्रत्येक मानवी शरीरामध्ये असे प्लास्टिकचे कण साठत चाललेले आहेत आणि त्याचा परिणाम कॅन्सरसारखी व्याधी होण्यामध्ये होतो आहे. आता इंडोनेशियामध्ये हा जो काही कहर झाला तो भारतात होऊ शकणार नाही का? होणार.
आपल्याकडं पडणाऱ्या पावसाचंसुद्धा जर विश्लेषण केलं तर शेवटी पाऊस हे काय आहे? समुद्राच्या पाण्याची जी वाफ होते, समुद्रातून वाहणारं ढवळलं जाणारं पाणी, नद्यांमधनं वाहणारं पाणी, याची त्या सूर्याच्या उष्णतेमुळं जी काही वाफ वातावरणात जाते, त्यांना पोषक वातावरण मिळतं पावसाळ्यामध्ये, तेव्हा त्याच्या जलधारा तयार होतात आणि पाऊस आपल्याला खाली जमिनीवर येताना दिसतो, पावसाळा आपण अनुभवतो. आता तेच पाणी पुन्हा नद्यांमध्ये मिसळून ते पाणी आपल्याला प्यायला, वापरायला सगळीकडे येतं. वॉटर सप्लायच्या स्कीम्स निरनिराळ्या शहरांमध्ये, निरनिराळ्या खेड्यांमध्ये ग्रामपंचायतीद्वारे या राबवल्या जातात. तिथं येणारं शुद्धीकरणासाठी येणारं पाणी हे प्लॅस्टिकचे कण घेऊनच येतं आणि शुद्ध केल्यानंतरसुद्धा त्याच्यामध्ये इतर पदार्थ नक्की त्यातनं जातात, पण प्लॅस्टिकचे नॅनोकण आहे तसे राहून तुमच्या घरापर्यंत, प्यायच्या पाण्यापर्यंत येतात. ह्या गोष्टी आता दिवसेंदिवस वाढत चालल्यात आणि जर आता पावसातनं प्लॅस्टिकचे नॅनोकण बरसणार असतील तर फक्त हवेमध्ये प्लॅस्टिकचे कण, श्वासातनं ते शरीरात जाणं, त्यानंतर समुद्रातल्या काही सीफूडमधनं तुमच्या शरीरात प्रवेश करणं, पाण्याच्या बाटल्यांमधनं प्रवेश करणं, याच्यामध्ये अजून एक मोठी भरती होत आहे, ती पावसाच्या पाण्याच्याद्वारे नॅनो प्लास्टिकचे कण तुमच्या घरच्या पाण्यापर्यंत पोहोचू लागले आहेत. अर्थातच धोका वाढत चाललेला आहे. अक्षरशः 1 मिलीमीटर ते 2 मिलीमीटर असे सुद्धा नॅनो प्लास्टिक पार्टिकल्स तुमच्या अन्नातून, तुमच्या पाण्यातून तुमच्या शरीरामध्ये साठत साठत त्यानंतर जर एखाद्या सेंटीमीटरची ती गाठ बनली कॅन्सरची तर काही अप्रूप वाटून घ्यायला नको आहे. त्यामुळं जोपर्यंत आपण या प्लास्टिकच्या वापरावर स्वतः होऊन बंदी घालत नाही आणि प्रत्येक राष्ट्राने जोपर्यंत याच्या बाबतीत थोडीशी सिरियस पावलं उचलली जात नाहीत तोपर्यंत हा धोका मानवजातीला असाच राहणार आणि तो संहारक धोका ठरत जाणार. वैयक्तिक पातळीवर आपल्याला जेवढी काळजी घेता येईल तेवढी मात्र आपण नक्की घ्यायची आहे आणि त्याचसाठी मी हा एक छोटासा व्हिडिओ करतोय. जेवढा म्हणून तुम्हाला वैयक्तिक बाबतीत प्लास्टिकचा वापर बंद करता येईल, त्यातल्या त्यात पदार्थ बनवताना, पदार्थाची साठवणूक करताना, पाण्याची साठवणूक करताना, ऑफिसमध्ये जर तुम्ही काही प्लास्टिकची बाटली घेऊन जात असाल तर ती सत्वर तुम्ही बदलली पाहिजे. त्याच्यासाठी तांबे किंवा स्टीलच्या बाटल्या या वापरात आणल्या पाहिजेत.
अशा छोट्या छोट्या सवयी जर आपण टाळल्या, प्लॅस्टिकच्या कपात चहा पिणं ताबडतोब बंद केलं पाहिजे. कागदी कपात गरम पदार्थ पिणं सत्वर बंद केलं पाहिजे, कारण त्या कागदी कपाला जे वेस्टर्न लावलेलं असतं तो एक प्लॅस्टिकचा बारीकसा थर असतो आणि तो गरम पदार्थाने विरघळायला सुरू होतो. तो ग्लास तुम्ही संपवण्याच्या वेळेपर्यंत एक एक घोटाबरोबर काही नॅनो प्लास्टिकचे कण तुमच्या पचनसंस्थेपर्यंत पोहोचतात आणि त्याचं विघटन होत नाही. प्लास्टिक हा विघटित होण्यासाठी शेकडो वर्ष घेणारा एक खूपच घातक पदार्थ आहे, हे मनावर बिंबवलं पाहिजे. आणि मग या प्लास्टिकपासून जेवढी म्हणून आपल्या परिवाराने दुरी राखता येईल तेवढी नक्कीच दुरी ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तरच तुम्हाला सर्व परिवाराला आरोग्य संपन्नता लाभू शकते. अन्यथा कुटुंबातल्या व्यक्ती कॅन्सरसारख्या रोगाला बळी पडू शकतात आणि कॅन्सर एकदा झाला तर तो पूर्ण परिवाराला आरोग्यरित्या पण पोखरतो आणि तुमच्या तिजोरीतला जो काही फायनान्स असतो साठवलेला तो सुद्धा हळूहळू संपत जातो. अतिशय सिरियसली या गोष्टी घेतल्या पाहिजेत. प्रत्येकाने या गोष्टी प्रकर्षाने हळूहळू टाळल्या पाहिजेत. जर तुम्ही टाळत गेलात तर मॅन्युफॅक्चरिंग कमी होईल. प्रशासनाने मॅन्युफॅक्चरिंगवरची बंदी ती कडक केली पाहिजे. उगीचच एखाद्या पदार्थावर बंदी घालायची आणि मागच्या दारातनं सगळं काही अलाउड करायचं, अशी परिस्थिती माणसाला घातक ठरते. मग तो गुटखा असो, प्लास्टिक असो किंवा अजून कुठले घातक पदार्थ असो. आशा करतो मित्रांनो, आपण या व्हिडिओनंतर थोडीशी तरी जागृती नक्कीच आपल्या मनात कराल आणि आपल्या परिवाराला अशा काही घातक रोगांपासून वाचवण्यासाठी याची अंमलबजावणी म्हणजेच काय, प्लास्टिकच्या बाटलीत पाणी न पिणं, प्लास्टिकच्या कपमध्ये किंवा कागदी कपला प्लास्टिकचं वेस्टर्न असतं अशा कपमधून गरम चहा कॉफी न पिणं, जास्तीत जास्त पदार्थ प्लास्टिकमध्ये न ठेवणं, याचा आपण थोडासा जर सराव केला तर हळूहळू आपण या गोष्टीपासून मुक्तता नक्कीच पाळू शकतो असं मला तरी वाटतं. आशा करतो मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. आपल्या मित्र कंपनीला, आपल्या परिवारातल्या सदस्यांना, सर्वांना आपल्याला सावध करायचं आहे म्हणून याचं शेअरिंग जास्तीत जास्त व्हावं या विनंतीसह या व्हिडिओ तिथंच थांबतो. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीण शो. सोशल अवेअरनेस कॅटेगरीमध्ये असे मी बरेचसे व्हिडिओ या माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. या सगळ्या व्हिडिओतून काही ना काही आपल्या मनापर्यंत संदेश पोहोचवण्याचा आणि समाजाला जागृत करण्याचा हा एकमेव हेतू.
त्यामुळं कवी प्रवीज शो खूप काही देणारा चॅनल असं इतर अनेक सबस्क्रायबर्सनी गौरवलेला एकमेव चॅनल. आपणसुद्धा सबस्क्राईब करू शकता, which is always free of cost, मोफत असतं ते. किंवा तुम्ही सबस्क्राईब केल्याने प्रवीची तिजोरी भरते हा गैरसमज असेल तर तोही काढून टाका. कुठेतरी आपल्याला समाजामध्ये काही जागृती निर्माण करता येते. आपल्याला देवाने एक कला दिली आहे, बोलण्याची कला. आपल्याला देवाने एक कलाकार म्हणून जगण्याची संधी दिली आहे. त्या संधीचा थोडासा योग्य फायदा उठवण्याचा एवढ्याच हेतूने मी एक यूट्यूबर म्हणून सध्या कार्यरत आहे. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी या चॅनलचा आस्वाद घ्यावा ही पुन्हा एकदा नम्र विनंती. तशी पाहिली तर अशी विनंती मी माझ्या आता जवळपास 8760 व्हिडिओ होत आलेत, त्यामध्ये फार कमी वेळा मी असं बोललो आहे. तरीही या व्हिडिओद्वारे असे सब्जेक्ट्स, अशा विषयांचं काही ज्ञान आणि अशा विषयांचं गांभीर्य समाजापर्यंत पोहोचवणं हे तुमचं आणि माझं दोघांचंही काम आहे. त्यामुळं जे जे बघतील हा व्हिडिओ त्यांनी जास्तीत जास्त शेअर करावा हीच विनंती.